आई, काय बनवते आज?
आज आहे ना बाळा, आपण गरा आणि दूध पावडर ह्याच्यापासून मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी एक वाटी दूध पावडर आणि एक वाटी गरा आणि अर्धी वाटी साखर घेतली आणि चार विलायची घेतले ते आणि आपल्याला पाहिजे तेवढं तूप घेणार आहोत आपण. चल करूया सुरुवात मग आपण. गरा आहे ना मस्त लाल भाजून घेऊया. मीडियम गरा आहे, बारीक गरा नाही, मीडियम साईजचा गरा घेतलेला आहे. मीडियम गॅसवरच भाजून घेऊयात मस्त लाल असा. हवा असेल तर आपण ह्याच्यात काजू बदाम पण टाकू शकतो थोडंसं, नाही का, आपल्याला म्हणजे टाकायचं असेल तर. भाजत भाजत आहे ना गरा भाजत भाजत आहे ना, पण विलायची कुटून घेऊयात थोडीशी. हे झालं आपलं कुटून. आता झटपट जर आपल्याला बनवायचा असेल ना मोदक, किंवा आता आपल्याला वेळ नाही, झटपट बनवायचा असेल तर हा झटपट होणारा पदार्थ आहे. लाल होत आला गरा, पण ह्याच्यात आहे ना थोडासा होऊ देऊत लाल अजून. हे दूध आणि पाणी मिक्स केलेलं आहे, कारण दूध तापलेलं पातेल्यातच पाणी घेतलं हे, त्याच्यामुळे थोडंसं असं दिसतंय. तर आपण पाणी टाकून घेऊयात ह्याच्यात आता.
हे विलायची पावडर टाकून घेऊयात. थोडी थोडी करून दूध पावडर टाकून घेऊयात आपण याच्यात. गरमी नाही झालं असेल ना का असं. आता आहे ना मला वाटते थोडीशी कमी पडेल साखर, थोडीशी ॲड करते थोडीशी ह्याच्यात है ना, साखर टाकून घेऊयात ह्याच्यात. सगळी आहेत ना खाली उतरवून घेऊयात आपण. वास तर खूप छान येतो ह्याचा.
मस्त येतोय.
झटपट जर आपल्याला करायचं असेल तर असं करून बघा, मस्त होतात मोदक. हे गार होऊ द्यायला पाहिजे, पण आता वेळ नाही ना आपल्याकडे एवढा गार होऊ द्यायला.
होऊ दे जरा गार.
होईल असं साईड साईडने घेते.
चालेल.